नमस्कार, सानीकलारंग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मीना बेगमपुरे तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. आत्तापर्यंतच्या व्हिडिओला तुम्ही अगदी भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल अगदी मनापासून आभार. हो, आपण मूलाधार चक्र बघितलं, स्वाधिष्ठान चक्र बघितलं, मणिपूर चक्र बघितलं आणि अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेतलं, त्यामुळे तुमचे खूप छान प्रतिसाद आलेला आहे. आता ह्याच्या पुढे काय सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये अनाहत चक्र म्हणजेच हृदय चक्र याबद्दल माहिती घेणार असतो. तर ह्या चक्राला भावनिक चक्र, या चक्रामध्ये आपल्या सगळ्या भावना या चक्राशी निगडीत असतात. हृदयाच्या जागी हे स्थित असलेलं चक्र, याचा रंग आहे हिरवा, याचा रंग आहे हिरवा आणि ह्याचं प्रतीक आहे बारा पाकळ्यांचं कमळ आणि याची इष्टदेवता आहे शिव आणि याचा बीजमंत्र आहे यम. तर आपण आज या चक्राची माहिती घेणार आहोत. तुम्ही आजूबाजूला जेव्हा निरीक्षण करता तेव्हा तुमच्या लक्षात येईल की माणसांच्या भावनांचे विविध पैलू आपल्याला दिसत असतात. कोणी शंखेखोर असतं तर कोणी अगदी मतलबी असतो, कोणी स्वार्थी असतो, तर कोणी काय म्हणतात फक्त स्वतःच्याच फायद्याचा विचार करतो, कोणी अति अति मायाळू असतो, अति अति कनवाळू असतो, तर कोणी दुसऱ्याला टोचून बोलणारा असतो. अशा भावभावनांचे पैलू हे सगळे आपल्या अनाहत चक्राशी निगडीत असतात. अनाहत चक्राचं तत्व आहे वायुतत्व. अनाहत चक्राचं तत्व आहे वायुतत्व आणि हे वायुतत्व आपलं आपले जे पाचही जे तत्व आहेत शरीरातले, हे चक्र हे पाचही तत्व संतुलित करण्याचं काम करत असतं. यातल्या एकाही तत्व बिघाड झाला तर आपलं शरीर बोलू लागतं, आपल्या शरीरात बिघाड होतो. तर आपण हे अनाहत चक्र नेहमीच आपण संतुलित ठेवलं पाहिजे. अतिशय महत्त्वाचं चक्र आहे, कारण याच्या अधिपत्याखाली हृदय आणि फुफ्फुस येतात. तर वायुतत्वाचं आहे या च हे चक्र चक्र जे आहे ते वायुतत्वाचं आहे. तर आपण जे श्वसनाद्वारे घेतलेला ऑक्सिजन आहे ते प्रत्येक पेशीला पोचवण्याचं काम हे अनाहत चक्र करत असतं, म्हणजेच ऊर्जा पोचवण्याचं काम हे चक्र करत असतं. तसंच आपल्या मेंदूने घेतलेला निर्णय पटकन आपल्या शरीराला पोचवायचं कामसुद्धा हे अनाहत चक्र करत असतं. याच्यामध्ये जर ब्लॉकेजेस निर्माण झाले तर ह्याच्या कार्यामध्ये अडथळा निर्माण होतो. तर हे ब्लॉकेजेस का निर्माण होतात? तर आपण मी तुम्हाला सांगते की आपला एक स्वभाव असतो की एखाद्या व्यक्तीबद्दल आपण ग्रह करतो आणि मनामध्ये अडी निर्माण होते.
एखाद्या घटनेबद्दल आपल्याला अढी निर्माण होते, आकस निर्माण होतो आणि महिने महिने, दिवसेंदिवस, वर्षानुवर्ष तो ती भावना आपल्या शरीरामध्ये साचत जाते. आपण वेळीच भावनांचा निचरा नाही केला तर ह्या सगळ्या भावना आपल्या शरीरात साठवून आपल्या अनाहत चक्राला आपल्या कार्य करण्यापासून रोखत असतात. तिथे ब्लॉकेजेस निर्माण होतात. तुम्हाला माहिती आहे की heartattack येतो, फुफ्फुसांचे सुद्धा श्वसनाचे विकार होत असतात, तुम्हाला अस्थमा किंवा ॲलर्जी हे सुद्धा अनाहत चक्राच्या बिघाडामुळे होतं. आपलं शरीर जे आहे ते शरीर जे स्वास्थ्य आहे ते भावनांशी निगडीत आहे. त्यामुळे आधी आपल्याला आपण मानसिकदृष्ट्या आजारी पडतो आणि हळूहळू मानसिक आजार आपला हा शारीरिक आजार बनत जातो. तेव्हा वेळोवेळी या भावनांचा निचरा केला पाहिजे. जे ब्लॉकेजेस निर्माण झाले आहे त्या ब्लॉकेजेसना सुद्धा दूर केलं पाहिजे. तर कसं केलं पाहिजे? तर आपल्या निसर्गाने आपल्याला अगदी भरभरून दिलेलं आहे, त्या त्याचा आपण लाभ घ्यायला पाहिजे. तर या अनाहत चक्राचा रंग आहे हिरवा. तर हा हिरवा रंग आपल्या निसर्गामध्ये हिरवा रंग भरपूर आहे. तर जास्तीत जास्त जिथे हिरवा रंग आहे अशा बागेमध्ये झाडांच्या जवळ जा, जेणेकरून तुमचं अनाहत चक्र शुद्ध होण्यास मदत होते. तसंच आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या, हिरवी फळं खा आणि तुमचे जे व्यायाम आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अनुलोम विलोम हा प्राणायाम करायचा आहेच. तसंच अजून आपल्याला एक अजून एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगते की आपल्या निसर्गामध्ये हे अशा पद्धतीचे, हे बघा तुम्हाला दिसत असेल, हे बघा असा, हे बघा दिसतंय. तर हा जो स्टोन आहे, क्रिस्टल आहे, ह्याला मॅलाकाइट म्हणतात. तर हा अतिशय प्रभावी असा क्रिस्टल आहे. हा निसर्गात आढळतो. तुम्हाला कुठे मिळतो हे हवं असेल तर मी तुम्हाला नक्की सांगेन. तर हा असा मेलाकाइट मिळतो. हा अतिशय प्रभावी आहे. हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो, आपल्या भावभावनांना संतुलित करतो. तेव्हा असा हा जो क्रिस्टल आहे तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी ठेवा किंवा तुम्ही जिथे झोपता त्या झोपण्याच्या बाजूला एखाद्या स्टूलवर ठेवा. त्याच्यानंतर हा एकवीस दिवसांनी एकवीस दिवसांनी हा जो स्टोन आहे, दगड आहे, क्रिस्टल आहे, काही जण क्रिस्टल म्हणतात, काही स्टोन म्हणतात, तर हा एकवीस दिवसांनी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवायचा, कारण यात शोषलेली जी नकारात्मक ऊर्जा आहे ही निघून जाते. असा हा प्र प्रभावी क्रिस्टल किंवा दगड आहे, अतिशय अल्प किमतीत मिळतो. तसंच अजून एक असे पन्ना नावाचा हिरवा रंगाचं एक रत्न आहे, बघा तुम्हाला हे दिसत असेल, हे पन्ना नावाचं असं हे रत्न असतं. ते तुम्ही तुमच्या अंगठीत घाला किंवा लॉकेटमध्ये घाला, पण हे रत्न घालताना तुम्ही तज्ज्ञाचा सल्ला घ्या बरं का. हे जे बाह्य उपचार आहे हे अतिशय प्रभावी आहेत, करून बघा. यांनी अपाय तर काही होत नाही, फक्त रत्नाचं तेवढं तुम्ही लक्षात ठेवा. बाकी जे उपाय आहेत ते तुम्ही नक्की करा आणि तुमचं अनाहत चक्र शुद्ध ठेवा. तसंच तुम्हाला मी सांगितलं की ध्यान, परत ध्यानाकडे वळूया की ह्या ध्यानाने आपलं अनाहत चक्र शुद्ध करायचं आहे. तर ह्याचा बीजमंत्र आहे यम. मला माहिती आहे की तुमच्या धकाधकीच्या जीवनामध्ये तुम्हाला रोज एवढा वेळ सात चक्रांवर अभ्यास करायचा वेळ मिळणार नाही, पण जेव्हा सगळ्या साती चक्रांची मी तुम्हाला माहिती सांगते आहे, अजून दोन तीन चक्र बाकी आहेत, तर तुम्ही तुमच्या शरीरातले दोष ओळखा आणि त्या त्या चक्रावर अभ्यास करा. स्वतःच्यासाठी दहा मिनटं काढा, रात्री झोपायच्या आधी या चक्रांचं ध्यान करा आणि तुम्ही तुमचं शरीर एक सुदृढ शरीर ठेवा. तर हा यम मंत्र जो आहे हा यवर अनुस्वार यम असा आहे, हा बीज मंत्र आहे. तसंच या चक्राचं इष्टदेवता आहे शिव, तेव्हा मूलमंत्र आहे ओम नमः शिवाय. या दोन्ही मंत्रांपैकी एक मंत्र तुम्ही एक दहा मिनिटं म्हणा, संशयी स्वभाव कमी होईल किंवा एखादी गोष्ट धरून बसणे, अढी धरून बसणे, आकस निर्माण होणे, हे सगळं हळूहळू कमी होईल आणि तुमचं तुम्ही अतिशय आनंदी राहाल. एकमेकांप्रती तुम्हाला अत्यंत प्रेम वाटेल. हे भावनांचं चक्र आहे, तर तुम्ही भावनांचं संतुलन राखायला शिकाल. तर हा यम मंत्र कसा म्हणायचा हे तुम्हाला मी सांगते, अगदी तुम्ही नक्की करा आणि त्याचा फायदा घ्या. तुम्ही हात असे छान हाताचं घर्षण करा. हात तुमचे गरम झाले की तुमच्या अनाहत चक्रावर पहिला डावा हात आणि मग उजवा हात असा ठेवायचा. या वैश्विक शक्तीला आणि तुमच्या गुरूंना वंदन करायचं, त्यांच्याप्रती अत्यंत कृतज्ञता व्यक्त करायची आणि अशी कल्पना करायची की तुमच्या शरीरावर एक भव्य प्रकाश पडत आहे, म्हणजे ती ऊर्जा ब्रह्मांडाकडनं येत आहे आणि ही ऊर्जा आपण आपल्या अनाहत चक्राला पुरवत आहोत. माझ्या डोक्यावर भव्य प्रकाश दिसत आहे. माझ्या डोक्याचा वरील भाग जड व शिथिल झाला आहे. संपूर्ण चेहरा शिथिल झाला आहे.
ही ऊर्जा माझ्या अनाहत चक्राला शुद्ध करत आहे, शुद्ध करत आहे, शुद्ध करत आहे. माझे अनाहत चक्र शुद्ध होत आहे, शुद्ध होत आहे, शुद्ध होत आहे. एकदम शांत राहा. पाठीचा कणा ताठ ठेवा. बघा, तुम्हाला तुमच्या हाताचे तळवे गरम झालेले तुम्हाला आढळतील. आता आपण बीज मंत्राचा उच्चार करणार आहोत. यम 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 यम. हळूहळू डोळे उघडा. निर्माण झालेली ऊर्जा संपूर्ण शरीराला पोचवा. या वैश्विक शक्तीचे, ब्रह्मांडाचे, तुमच्या आजूबाजूच्या सगळ्यांचे अगदी मनापासून आभार माना. अत्यंत कृतज्ञतेची भावना तुमच्यामध्ये जागृत झालेली आहे, ती व्यक्त करा. अशा पद्धतीने तुम्ही दहा मिनटं रोज तुम्ही ध्यान करा. बघा, तुमच्या शरीरावर अतिशय सकारात्मक तुमच्या बदल घडून येतील. तुमचं शरीर अतिशय ऊर्जेने भरून जाईल. तुम्ही अतिशय आनंदी व्हाल आणि हा आनंद तुम्ही समाजाप्रती तुम्ही व्यक्त करा. तिथे पण आनंद निर्माण कराल. एकमेकांशी तुम्ही प्रेमाने वागाल आणि हा हळूहळू झालेला बदल तुमच्या लक्षात येईल आणि जे तुम्ही आढी जे एखादी गोष्ट धरून ठेवता आहे ते सुद्धा प्रमाण कमी होईल. बघा, तुम्ही कॉमेंट्समध्ये लिहा की माझ्या माझ्यामध्ये हा गुण आहे. व्यक्त करायला काही त्याच्यामध्ये काही खूप मोठं काही हे नाही आहे, म्हणजे कमीपणा येत नाही. आपण जेव्हा एखादी भावना व्यक्त करतो तर ती म्हणजे अढी कमी होत जाईल. तर अशी अशा पद्धतीने तुम्ही आपलं अनाहत चक्र मजबूत करा. तुम्हाला छानपैकी शारीरिक, आर्थिक, मानसिक आरोग्य लाभो ही शुभेच्छा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अगदी मनापासून मनापासून धन्यवाद. हं.